नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक 21 फेब्रुवारी 2025 पासून महाराष्ट्रात दहावी बोर्डाच्या लेखी परीक्षा सुरू झालेल्या असून प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी आपापल्या पेपरसाठी धावपळ करत आहे आणि त्याच अनुषंगाने चांदवड येथील श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्य श्रम संचलित श्री नेमिनाथ जैन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चांदवड या केंद्र क्रमांक 1100 या ठिकाणी आजचा पहिला मराठीचा पेपर सुरू असल्याने विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकाच गेटवर गर्दी केली होती आणि यावेळी येथील शिक्षकांनी विद्यार्थ्यांजवळ असलेली कॉपी किंवा इतर कुठलीही वस्तू, उदाहरणार्थ दप्तर, हे बाजूला ठेवून मुलांची तपासणी करूनच त्यांना गुलाबाचे फूल देऊन शुभेच्छा देऊन पेपरसाठी या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि वर्गामध्ये जाण्यास सांगितलेलं आहे. तसेच या परीक्षेचं नियंत्रण करण्यासाठी केंद्र संचालक DM Jain sir, केंद्र संचालक सुताने PP, त्यांच्यासोबत 18 शिक्षक, लिपिक आणि शिपाई असा स्टाफ कार्यरत आहे. या संदर्भात मुख्याध्यापक DM Jain यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर, आज महाराष्ट्रामध्ये SSC बोर्डाची परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या चांदवड या ठिकाणी सुद्धा बोर्डाची परीक्षा चालू होत आहे. काय सांगाल?
आज सर्व महाराष्ट्रभर SSC बोर्डाची परीक्षा सुरू झाली. त्याचप्रमाणे आज चांदवड केंद्रामध्ये श्री नेमिनाथ जैन विद्यालयात ही परीक्षा सुरळीतपणे सुरू झालेली. या केंद्रामध्ये 457 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले. या विद्यार्थ्यांना तणावमुक्त वातावरणात आपण जर बघितलं तर कॉपीमुक्त अभियानाची त्यांना वेळोवेळी जाणीव करून दिलेली, त्यांच्यावर कॉपीमुक्त अभियानाचे संस्कार आम्ही घेतलेले, त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहे. आणि आज जर तुम्ही आमच्या नेमिनाथ जैन विद्यालयाच्या प्रांगणात बघितलं तर तुम्हाला सर्वीकडे शुकशुकाट दिसेल, कारण सर्व विद्यार्थी आपापल्या ब्लॉकमध्ये अतिशय शांतपणे, मग्नपणे आपले पेपर लिहिते. इथे कोणत्याही प्रकारचं पालकांचा इंटरफिअर आपल्याला इथे पाहायला मिळणार नाही. इथे पालकांचं सहकार्य, पालक विद्यार्थ्यांना सोडवायला येतात आणि सोडून दिल्यानंतर ताबडतोब ती जागा ते रिकामी करतात. त्यामुळे पालकांचं इथे कोणत्याही प्रकारचा इंटरफिअर नाही. इथे पूर्णपणे कॉपी मुक्त असं हे माझ्या अंदाजाप्रमाणे महाराष्ट्रातलं एक चांगलं सेंटर म्हणून नावाजलं गेलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांकडे जर तुम्ही बघितलं तर विद्यार्थ्यांवर अखंडपणे पूर्वीपासून आजपर्यंत इथे कॉपीमुक्त अभियानाचा संस्कार आम्ही राबवत आलेलो आहे आणि ही परंपरा पुढेही कायम चालू राहील.
एकूण किती विद्यार्थी बसले?
457 विद्यार्थी बसलेले. आज मराठीचा पेपर आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव श्री देवेंद्रराज मिश्रीलाल जैन. मी या संस्थेमध्ये, या नेमिनाथ जैन विद्यालयात व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करतो आहे.
ठीक आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.